द्या. शेवट करणार आहे याचं. ताट बसा आता मुलं, जरा हसा मस्त पैकी. हा, द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. नाही पिणार दारू, नाही खाणार गोवा गुटखा, नाही पिणार दारू, नाही खाणार गोवा गुटखा. सर्वांची झाली लग्न मीच राहिलो एकटा. अहो सर्वांची झाली लग्न मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. कोण असा पालक आहे हो की ज्याची मुलगी दारुड्याला देईन, गुटखा पान मावा खाणाराला देईन? तुम्ही या गोष्टीचं वर्ज्य करा. तुमचं लग्न जर नाही झालं तर माझ्याकडे झाडून काढीन, काढावं लागणार आहे आता. झाडून काढीन पाणी भरील माठा, झाडून काढीन पाणी भरील माठा, दोन्ही वेळेचा स्वयंपाक बनवील पटापटा, दोन्ही वेळेचा स्वयंपाक बनवीन पटापटा. सर्वांची झाली लग्न मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. घासून घेईल भांडी जाईल बाजार हटा, घासून घेईल भांडी जाईल बाजार हटा. धुवून सारी कपडे फरशीला मारील कटका, धुवून सारी कपडे फरशीला मारील कटका. सर्वांची झाली लग्न मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. रोज करीन लेकराचा मीच नटापटा. मॅडम झोपल्या टीव्ही बघत. रोज करीन लेकराचा मीच नटापटा. केली जरी शी त्यानं धुवून टाकील दुपटा, केली जरी शी त्यानं धुवून टाकील दुपटा. सर्वांची झाली लग्न मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. डाम डौल हुंडा पाहिजे, लग्न मोठं पाहिजे, असं पाहिजे, तिसं पाहिजे, हे दिवस आता निघून गेले. म्हणून ते काय म्हणतो, साध करू लग्न. आता काय म्हणायला आलाय मुलाचा वडील काय म्हणतोय, साध करू लग्न नको खर्चाचा घाटा, साध करू लग्न नको खर्चाचा घाटा. होऊ द्या माझं लग्न फोडू नका फाटा. पटकन उरखा म्हणतो, होऊ द्या माझं लग्न फोडू नका फाटा. सर्वांची झाली लग्न मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. आपणा सर्वांनी या ठिकाणी मला अतिशय.